नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदावरून महायुतीमध्ये कलगीतुरा रंगलाय. रायगडमध्ये आदिती तटकरे आणि भरत गोगावले यांच्यामध्ये रस्सीखेच अजूनही कायम आहे. पालकमंत्रीपदाला स्थगिती दिल्यानंतरही आदिती तटकरे यांच्या हस्ते ध्वजवंदन झालं. शिंदेंच्या शिवसेनेचे भरत गोगावले रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी आक्रमक आहेत, तर तिकडे नाशिकमध्ये गिरीश महाजन, दादा भुसे, माणिकराव कोकाटे यांच्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी रस्सीखेच आहे. रायगडमध्ये तटकरे आणि गोगावले यांच्यात संघर्ष आहे, तर नाशिकमध्ये महाजन त्याचबरोबर कोकाटे आणि दादा भुसे यांच्यामध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. पालकमंत्रीपदासाठीची ही रस्सीखेच आहे.
साहेब, दोन मुद्दे आता सर्वाधिक परत एकदा चर्चेत आहेत. आज भलेही रायगड आणि नाशिकचं पालकमंत्रीपदाचं तिढा जरी नसला, आदिती तटकरे यांनी तिथे ध्वजारोहण केलं आहे, गिरीश महाजन यांनी नाशिकमध्ये केलेलं आहे, पण याच्यावर तोडगा कसा काढला जाणार आहे?
हा गोष्ट आजची ही बाब आपण जी सांगताय ती या क्षणाला आजच्या दिवसाच्या दृष्टिकोनातून मला काय फारशी महत्त्वाची वाटत नाही. राज्याचे मुख्यमंत्री यशस्वीपणाने डावोसचा दौरा करून आलेले आहेत. या संदर्भातला योग्य तो निर्णय तेच त्यांच्या स्तरावरती घेतील.
पण दोन ठिकाणी रायगड आणि नाशिकमध्ये shivsena राष्ट्रवादी काँग्रेस आमच्यामध्ये थोडं, बाकी ठिकाणी सर्व व्यवस्थित झालेलं आहे. सर्व पालकमंत्र्यांनी झेंडावंदन त्या ठिकाणी केलेलं आहे. दोन ठिकाणी आग्रह आहे आणि साहजिक आहे, तीन एवढे मोठे पक्ष असताना मागणी असणं काही चुकीचं नाही मला असं वाटतं. पण या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय आता या ठिकाणी आलेले आहेत, ते दावोसून त्या ठिकाणी आले परदेश दौऱ्यावरून. ते माननीय शिंदे साहेब आणि माननीय अजितदादा हे बसून त्या बाबतीमध्ये निर्णय करतील. त्या बाबतीमध्ये कुठे आंदोलनं करा आणि कुठे रस्ता रोको करा आणि कुठे टायर जाळा, मला वाटतं त्याची गरज नाही आहे. आमचे तिन्ही नेते सक्षम आहेत, ते या बाबतीवर निर्णय करतील ना.
रायगड आणि नाशिक बद्दलचा पण जो स्थगिती दिलेली आहे.
त्या संदर्भामध्ये आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा तो पूर्ण अधिकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री आता आलेले आहेत, झेंडावंदन त्या दोघांनी केलेलं आहे. ते स्टे दिलेल्याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय मुख्यमंत्री घेतील. मुख्यमंत्र्यांनी दिलेला निर्णय आम्हाला सगळ्यांना मान्य.
shivsena म्हणून माननीय भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्री मत मिळालं पाहिजे, ही एक शिवसैनिक म्हणून माझी देखील भावना आहे आणि ही भावना आम्ही शिंदे साहेबांकडे मांडलेली आहे.